नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti सुगडपूजा कशी करावी, सुगडांमध्ये ववसा किंवा वाण किंवा वसा काय भरावे, भोगी संक्रांत, किंक्रांत, बोरन्हान याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swami samarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पटकन करा. तर मंडळी, भारतीय संस्कृती परंपरांमध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे makar sankranti. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला makar sankranti असे म्हटले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देतो. makar sankranti म्हटले की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना धार्मिक, सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्याही तेवढेच महत्त्व असते. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामध्येही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. सुगड पूजा कशी करावी, योग्य विधी कोणता, ते आता आपण जाणून घेऊया. पहिल्याने पाहूया सुगड म्हणजे काय. मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वश्रुत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. पण त्यांना सुगड का म्हणतात? वास्तविक पाहता सुगड हा शब्द अपभ्रंश करून आला आहे. सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश होय. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घडात शेतात बहरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगट देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. धनधान्याचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. सुवासिनी स्त्रियांनी मकर संक्रांतीची पूजा ही सुगडाशिवाय अधुरी असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व आहे. सुगट म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. त्याचा अपभ्रंश नंतरच्या काळात सुगड असा झाला. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजले जाते. त्यानुसार सुवासिनी महिला देखील या दिवशी सकाळी स्नान करून देवापुढे अशा सुगडाची पूजा करतात. नवविवाहित महिलांसाठी सुगडाची पूजा हे थोडं नवीनच विषय असतो. त्यामुळे अनेक महिलांना याबाबत माहितीची गरज असते. त्यामुळे तुम्हाला या सुगडाच्या पूजेबाबत जर काही माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल.
आता सर्वात आधी जाणून घेऊया सुगडासाठी लागणारे साहित्य. सुगडासाठी तुम्हाला काळे लाल सुगड लागतील. त्याचबरोबर हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे साहित्य लागेल. तसेच पूजेसाठी पाट व चौरंग, लाल रंगाचा फडका किंवा वस्त्र, हळदी कुंकू, दिवा, रांगोळी, तांदूळ, फुले, तिळगुळ, लाडू या गोष्टी लागतील. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओले करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. यानंतर हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या असे सर्व साहित्य सुगडात टाकावे. काळ्या लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्हीत वाण भरावे. सुगडावर अक्षता, फुले, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. यानंतर धूप दीप अर्पण करावे. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी सुगड दान करण्याची प्रथा आहे. एकमेकांकडे जाऊन या काळात सवाष्ण महिला वाण लुटतात. अशा पद्धतीने सवाष्ण स्त्रिया सुगडाची पूजा करू शकतात. या दिवशी अनेक स्त्रिया घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील करतात. त्यावेळी सुवासिनींना घरी बोलावून त्यांना हळद कुंकू लावून तिळगुळ लाडू आणि वाण दिले जाते. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. मात्र सुगड हे मकर संक्रांतीच्या दिवशीच पूजायचे असते. यानंतर सुवासिनी एकमेकींच्या घरी जाऊन वाणांची देवाणघेवाण करतात. काही ठिकाणी सुगड दान करण्याची ही पद्धत असते. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. काही ठिकाणी मकर संक्रांतीला नव्या नवरीला ववसा म्हणजे वाण दिला जातो. शिवाय नव्या नवरीला मकर संक्रांतीला काळी साडीसोबत ओटी भरली जाते. तिचा हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार केला जातो, अशी परंपरा आहे. शिवाय नवी नवरी 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणिसर वाण म्हणून देऊ शकते. त्यानंतर ती तिला आवडेल ती वस्तू वाण म्हणून देते. आता पाहूया मकर संक्रांतीचं पूर्ण सणाचे क्रमनुसार कशी पूजा करावी ती. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते भोगी. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी म्हणजे त्यात असते पावटं, गाजर, हरभरे, वांगी इत्यादी. ज्वारीची किंवा बाजरीची तीळ लावून भाकरी करावी. लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग व डाळीची खिचडीचा बेत करावा. या दिवशी सवाष्ण जेवायला बोलवावी. शक्य नसल्यास वरील पदार्थांचा शिधा त्यांना पोचता करावा.
नंतर येते संक्रांती. या दिवशी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नंतर सुगड म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळतात. सुगडांमध्ये गाजर, बोरे, ऊसाची पेरे, शेंगा, कापूर, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी इत्यादी भरावे. असे 5 सुगड तयार करावे. रांगोळी काढून त्यावर हे सुगड ठेवावे. त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. नंतर किमान 5 सवाष्णींना वाण किंवा वसा द्यावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. प्रत्येकीला वाण म्हणून भेटवस्तू द्यावी. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ देऊ शकता. यानंतर येतं किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करीदिन असतो. या दिवशी कोणतेही शुभ काम करत नाहीत. या दिवशी बेसनाचे धिरडे करून खावेत. या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. त्यानंतर बोरन्हाण. मुलं जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीला आप्तेष्टांच्या मुलांना बोलावून हा समारंभ करावा. मुलाला काळे झबले शिवावे. मुलांच्या अंगावर हलव्याचे दागिने घालावे. औक्षण करून मुलाच्या मस्तकावर बोरे, ऊसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा व चुरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून ओतावे. सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे. बोरन्हाण घातल्याने मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्याचे आरोग्य चांगले राहते असे मानले गेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालावे. या दिवशी नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची देखील पद्धत आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.